राम राम मंडळी, तर आपण आता की म्हणजे की 2-4 दिवस झालेला आहे आपण ब्लॉग टाकलेला नाही. तर मित्र, आपण आलेला आहोत ब्लॉग घेऊन, तर आपल्या आपल्या व्हिडिओला लागून राहा. तर हे पहा आपली वावरातली सोयाबीन. तर मित्र, आपल्या सोयाबीन म्हणजे काय तेवढे काय शेंगा वगैरे नाही, तर फुलं पाहू शकता कसे लागलेले आहे, गर्दी बाद म्हणजे आहे. तर मित्र, म्हणजे वाढल्यामुळे त्यामुळे तिचे तेवढे काय लागलेले नाही. तर मित्र, हे पहा आपले इथून तिथपर्यंत सगळी सोयाबीन आहे. तर मित्र, एक सांगतो तुम्हाला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बा, कारण की आपले व्हिडिओ तर चालले पण आपल्या चॅनलला कोणीच सबस्क्राईब करा नाही यार. तर मित्र, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हे आपला कापूस पाहू शकता मित्र, कापूस पण आपल्या टोंगळ्याला आलेला आहे. तर मित्र, हे पहा पाते विते पाते मस्तपैकी धरत आहे आपला कापूस वगैरे सगळं पाहू शकता. पाते आपली किती म्हणजे धरत आहे कापूस. आणि दुसरं खत झालेलं आहे मित्र. तर आपण आता पाहू शकता हे कसं म्हणजे की कापूस. आणि आता हे आपल्या तुम्हाला दाखवतो आपलं हे सेटअप, हे आपली मोटर इथं विहीर आहे मित्र. तर हे पाहू शकता आपला मोटरीचं कनेक्शन इथून आपली हे फिजा वेजा टाके इथून ट्रॅक्टर वगैरे मोटर सुरू करायची. तर मित्र, तर आपलं टकाटकमध्ये आहे इथून आणि हे इकडं. तर मित्र, हिच्यातनी काही जाव नाही म्हणून इथंशी आपण पिंकरची ठेपी इथं लावून घेतलेली आहे. तर मित्र, आपली ईर पाहू शकता एकदम कशी म्हणजे की थोडीशी जुनी पुराणी आहे, त्यामुळं हिला काय बांधण्यात वगैरे आलं नाही, तर आमदा उन्हाळ्यात बांधून घ्यायची आहे. तर मित्र, पाहू शकता कशी गच्च झालेला आहे इकडून तिकडून, पण विहीर बहुत म्हणजे की विहीर जास्त खूपच खोल आहे मित्र. हे जांभळीचं झाडं बी आपल्याकडे मस्त जांभळणं लागतात. तर मित्र, हे आपल्या वरच्या म्हणजे की झोपड्याच्या पटीतला कापूस मित्र पाहू शकता कसा एकदम उठावदार. तर मित्र, तुमचा कापूस आहे कोणता आहे ते आपल्याला नक्की सांगा. तर हे मित्र माझा कापूस आहे, हे राशी 659 मित्रांनो हे कापूस आहे, मी हे कापूस लावलेला आहे. तर मित्र, तुम्ही कोणता लावला हे कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर मित्र, चला आपण मसळ सोडूया. तर आता मित्र, हे आपली वगार आहे, तर हे मसळ आहे आणि हे तिचं बारकूसं पिल्लू. तर मित्र, चला आपण यांना सोडून घेऊ आणि थोडंसं चारू. तर मित्र, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बाबा, शेतकरी मित्र समोर गेला पाहिजे. आणि जय आदिवासी, जय बिरसा.